नको नको, त्या म्हातारी हाती भाकर नको, काहीच नको.
डोकायचं नाही.
<laughs> डोकायचं नाही. मग आता भांडणाला काय करायचं मग?
जायचं सरकारामध्ये.
सरकार अशी आमटी जर खाल्ली ना तुम्ही म्हणता काय क्वालिटी आहे आणि हे आजीची ओरिजिनल आपल्या. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला अशी गोष्ट एक दाखवणार आहे ना की जे जुन्या काळामध्ये म्हणजे आपण कपडे बिपडे आता जर फाटले ना तर लगेच जायचं मशीनमध्ये आणि शिवून आणत होतं. तर आजीन ते नाही का त्यावेळेस जर कपडे वगैरे फाटले किंवा आपले गोधडे वगैरे शिवायचे असले ना तर कोणता धागा लावायचे आणि कशा पद्धतीने शिवायचे आपण आजीला विचारू, तुम्हाला दाखवतो मी आता.
काय आता असं शिवलं ह्या दोऱ्यानं, ह्या बाई दोरा, हे डबडं याच्यात ठेवून द्यायचा, सुई दोरा सगळं, गुंडी गुंडी जर तुटली तर गुंडी लावायची.
हे आता तिनं लुगडं शिवलंय की असं थोडंसं?
ह्या बाई हे लुगडं शिवलंय मी, फाटलं होतं इथं उलसकतं.
ते येस तो पडला होता ते भाजी करा.
येस त्यानं जळालं, हे एवढं तुनून घेतलं आता हे.
लुगडे लय आहेत पण घालीत नाही, तिचं लय जीव येते लुगड्यात.
लुगड्यात नाही तर पाणी नाही राहत, लवकर लवकर येत ना आपल्याला.
हॅलो गाईज, माझं घर बघायला या ना तुम्ही.
तो घर बांधलं का इथे?
आतमधून बघा काय
काय ठेवलं रातमध्ये बघा याने काय मानलंय. आणि शाळेत कम नाही गेला आज?
शाळा शिक वाटत नाही आपल्याला.
शाळा नाही शिकू वाटत?
नाही.
मग आता हे घर बांधायचं काय?
हा.
चांगलं आहे बा तो. उद्या शाळेत जाय बरं का.
हा हा.
तर आता चाललो आम्ही नाही का ड्रायव्हिंग क्लासेस लावलेले आहेत माऊलीने तिकडं. तर आज माऊली गाडी चालणार आहे आणि मी पाठीमागं बसणार आहे फर्स्ट टाइम लाईफमध्ये. तर बघू आता काय होतंय. खतरो के खिलाडी पण ती आपला माऊली पण एक लायसन काढलेलं आहे भाऊनी, पण गाडी आता शिकतोय. आधी लायसन 10 टायरचं लायसन काढलंय आणि गाडी आता शिकतोय.
10 टायर लायसन हा.
चाललोय गाडी आता चालायला. माऊलीला गाडी चालायची पण गाडीच गेली ट्रायलला आधीच. आता इथे येऊन दोघं थांबलंय, ते म्हणलं फोन लावलंय त्यांना, थांबा तुम्ही आता. आता आम्ही चाललोय रायडिंगला. माऊली बसले चालायला आता गाडी.
ब्रेकवर पाय, ते पाय आला पाहिजे इकडं जरा. शिर जड झालं जरा.
इकडं इकडं हा इकडं पण तिकडं पण ते माहित नाही ना.
व्यायाम नाही करत का नाही?
लई चालू काय सर पायाचा व्यायाम नाही म्हणा.
नोट नोट. अरे
टाकू पाहिला.
आता राईटला स्टिअरिंग फिरायची. रेस आहे ना एकदम नॉर्मल द्यायचा, लय कमी नाही लय जास्त बी नाही.
हम्म. हा, लय जास्त नाही हा.
लक्षात येतं ना का नाही?
येतोय ना.
काय
हेच मी सांगेन ते आता.
रेसचा पाय कमी.
कुठं नाही का आज हॉटेलला? हॉटेलला नाही का?
दोघं असलं तर असतं पण.
हा होय.
हा.
आता न्यूट्रल.
मग त्याला कसं ना पुढं मागं परत तेवढं कालचं दोन चार वाजता आपली 4-5 जास्त घ्या तुम्ही.
हां, 4-5 तास असतं.
हा
आता न्यूट्रल 4-5.
मग तेवढा हे होतं नाही त्याला.
तसं
आलं आलं.
सगळा खेळ खंडोबा करून टाकला तुम्ही. आता याचं न्यूट्रल असं आपण दिवस टाकला नाही हो.
हा
याचं न्यूट्रल हे असंच करायचं.
सरळ घ्या ना पण मग.
सरळ नसते घेत मग ते ज्या ज्या वाटाने गेले त्याच वाटानं.
मग
आता हे असं पहिला गिअर नाही पडला, ते तिसरा, मग नंतर न्यूट्रल नाही पडला.
हां पहिला हां पहिला नाही
नाही ना, आता पडला.
आता पडला.
आता इकडं अर्ध पडलं नाही पाहिजे, पूर्ण पडलं पाहिजे. आणि हात अशा उठली की जरा थोडं व्यायाम करा, जरा चांगलं हे करायचं.
व्यायामला चालू आहे काय तुझं?
ते आपल्या ह्याच्यामध्ये हात दमाने केलं स्वतः नॉर्मल.
तुम्हीच आपल्या क्लास.
तुम्ही लगेच इतकं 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 फास्टच सोडून मोकळे होते.
नाही नाही.
गाडी इथं चढावर असं दमाने केलं, पायाला रग लागली पाहिजे. आपल्याला ऑपरेट काय रेस नाही, रेस नाही. ABCD मधला एक काढायचा कॅपिटल, गिरवायचा हातानं.
हम्म. हम्म.
इकाड्या बाजूला पहिला गिअर, खाली दुसरा गिअर, मधली लाईन न्यूट्रल, तिसरा, चौथा, परत इकडे सोडली, पाचवा रिवर्स. हे असं हाताची प्रॅक्टिस करायची.
हम्म.
गिअर बरोबर पडले पाहिजे, म्हणजे
हा गिअर टाकला असं आवाज येत नाही काय असं काही?
आवाज आला पाहिजे का नाही?
नाही, असं काही येत नाही कसं काही असं नाही.
आवाज कशाला म्हणजे गाडी कामावर आली मग.
नाही, म्हणजे आवाज येतो नाही असं म्हणजे काही गाडी कसं ते कर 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 नाही असं गिअर असं काही मोठ्या गाड्या कसं ब्रेक पडलं बरं कुठं आवाज बाजू असा तसा
खर्र नाही, नाही, मग ते खर्र वाजत येत नाही, नाही, आवाज कशाला मग ते कामावर आले गाडी ते.
नदी आहे.
हा, काढायचा आवाज मग कामावर आला लागला आपल्याला.
मग आवाज नको मग तेच मग विचारलं म्हणलं आवाज येतो नाही म्हणलं.
सॉफ्ट पण असं स्मूथ फायरिंग आली पाहिजे. वळा इकडं, वळा राईटला, वळा वळा.
लय वय झालं काही लगेच मी दमा वळायचा काही.
हा मग दमाने म्हणलं ती दमाने जाईल मग ती.
हा पावर डिग्री हिंदी
मग मग तुमच्या नुसतं उळी उलची उळी जाईल काय आता काचवर
म्हणून
काचाचं हे बटणं
ते होय. हा
कधी विचार चालू आहे का नाही?
तर मला कसं दबाना वळीला खैसून वळीला पाटावर वळला असं म्हणजे जागेवर जाईल करू बंद होता.
बंद बंद. काय म्हणले? खैसून काय वळाची?
मग वाटलं खैसून वळीला असा जास्त लगेच वहीन नाही टायर बी पलटी.
खैसूनच वळा लागते मग ती जागेवर मग आपण कसं दुसऱ्याच्या अंगावर मग.
हा आता गाडी आपण मोठे कसं सोडे आपला रोडला असं आपण कसं दबाना वळीतो. हा मला कसं दबाना वळायला कसं म्हणजे जागून टर्निंग.
नाही नाही, हे जागेवर टर्न होतं मग आपण.
हा ते काही बिगर पावर असेल ना मग त्यांना वैद्य का बोला होई हे पावर असेल ना मग तेच म्हणलं एवढं पाच म्हणून ते पहिले साधे असेल ना मग त्याला बघितलं का बा पाटावर माणसं बाई
कौन है ये लोग?
म्हणून म्हणले कसं आहे म्हणलेला
कहां से आते हैं ये?
अजून काय
काय बोलत आता
काढा शेंगा.
एक जेवण करून.
काय बनायचं आहे तुला?
मला आज आमटी भाकरी बनायच्या.
आणि पपईचं?
पपईचं दुपार तो अगोदर सांगून ठेवतो म्हणूनच हे होतं असं.
मग व्हिडिओ पाडणार नाही ते हो, दुपारून म्हणले हो. आता बनला असतं दुपारून पाडला असतं व्हिडिओ.
मग भाकरी कालवून झाले की लगेच करून घेऊन ती बी ह्यो बी टाकन ती टाक ना मग.
बरं, आता तो या शब्दाला मान द्यायचा का?
नाही नाही, मग तुम्हाला खायला होईल. हा दुपारून मग खा, नाही तर संध्याकाळी खा.
पपईचं का?
हा, पण आता आमटी भाकरी करते.
कोणती आमटी?
हरभऱ्याच्या डाळीची.
चांगली होईन का?
भारी होती, भारी होती आमटी.
बरं.
शिजायची, कांदा धने मिरची वाटायची.
हां.
आणि आपला बाजारचा मसाला उसात टाकायचा, बाकीचे मसाले नाही टाकायचे. आणि खोबरं लसूण चेचायचा.
आलं ना ना.
तुमचं तुम्ही चालू द्या, मला नको हेडेव.
कमून?
हेडेवच मी येडा होईन, येडा होऊन जाईन मी.
<laughs> बाई खुश झाली.
मी आणतो भाज्या खोडून दाखवतोय, मिरच्या तोडून आणतो, भाज्या तोडून आणतो.
आणि तो मलाच घेत नाही व्हिडिओमध्ये.
आणि मलाच घेत नाही येडेवर. बघा बा आता तुम्ही काय काय सांगायचं.
<laughs> घ्यायला पाहिजे ना तुम्हाला.
हे काय मिरच्या आणतो, भाजी आणतो.
हे बघा मिरच्या आणि भाजी आणली नाना तोडून आणि नानालाच घेत नाहीत व्हिडिओमध्ये.
आणि मला येडे घेत नाही तर हसत येत.
हसत येत नानाला. बाई हसते, मी नाही हसत.
हसू द्या,
हसायला नाही पाहिजे राव.
तुम्हीच घ्या.
हसायला नाही पाहिजे नाना.
ना ना.
आज क्वालिटी म्हणजे क्वालिटीच खायला भेटणार तुम्हाला. हे बघा काळं वाटण आणि तेन काढलंय बहिणी. अशी आमटी जर खाल्ली ना तुम्ही म्हणता काय क्वालिटी आहे. आणि हे आजीची ओरिजिनल आपल्या. हे बघा डाळ आणि तेन आणली, आता डाळ वाटून घेते.
आता काय करावं मग?
हे वाटण तर काढलेलंच आहे तिनं, आता डाळ पण वाटून घेते. मिक्सरमध्ये वाटं म्हणलं तर नको म्हणते, चव नाही लागत,
मिस करत गोड नाही लागत.
चव नाही लागत म्हणते मिक्सरची. एक नंबर आमटी बनणार आहे आता, बघा राहा फक्त तुम्ही. तर फायनली आपली आमटी तयार झालेली आहे आणि आजीने आज लय क्वालिटी घातली ती. 60 वर्षाचा एक्सपिरियन्स टाकला त्या आमटीमध्ये. तर तुम्हाला दाखवत होते आमटी बघा, 60 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आमटीमध्ये. आणि आमटीची क्वालिटी पण तिला विचारा. काय गं बाई सांग,
चांगली आहे
चांगली आहे का
क्वालिटी.
क्वालिटी? लय भारी वाटतं आहे ना.
आता ह्या बाका उकळी आली तिला.
झालं का मग एवढंच? एवढीच क्वालिटी का नाही, एवढंच एक्सपिरियन्स आहे का तो?
आणि मग काय म्हणायचं आता. आता भाता संग खा, भाकरी संग खा, चपाती संग खा, कशा संग खा, पण भारी लागते. अशीच आमटी करी जा, अशीच खाजी जा लेकी बाईंनो.
बरं.
आणि उद्याच्या मला कमेंटमध्ये असं करून सांगा.
तर आज घरामध्ये लय मोठा महासंग्राम झालाय. नाना चंबाईचं भांडण झालंय. नाना रुसून बसले तिथं. काय काय झालं हो नाना, कशावरून भांडण झालं तुमचे?
एकदम. चहा दिला नाही म्हातारीनं आज लवकर.
चहा नाही दिला म्हणून झाले का भांडणं?
हा.
मग आता याच्यावर काय ऑप्शन काय आहे का काही?
आता काय नाही, आता थेट संध्याकाळी जेवण. ते म्हणले चहा नाही आणि भाकर नाही, थेट संध्याकाळी.
संपलं का मग आता?
संपलं आता आमचं भांडण झालं. आता काय काय आम्हाला आता मी जातो रुसून कुठं बी.
कुठं जाता?
जातो दुसऱ्या लेकाकडं.
देते का तुम्हाला येऊन ते?
हा, येऊन देते ना.
मग तुम्हाला त्यांचं हातचं का आवडन का भाकरी कोरड्यास?
कसं खायचं राहायचं मग काय करा.
बाईच्या हातची तर सवय लागली ना तुम्हाला.
नको नको, त्या म्हातारी हाती भाकर नको, काहीच नको.
<laughs> थांब बाईला विचारू.
ते जवळ राहायचं.
बाई, नाना गेला, आता काय करायचं?
जाऊ दे.
<laughs> कमून ग?
कुठं जात नाही.
कमून?
कुठं जात नाही एक रातभर सुद्धा.
हा का? मग आता भांडणाला काय करायचं मग?
जायचं सरकारामध्ये,
सरकारात
कचेरीमध्ये.
कचेरीत जायचं का आता? आणि मी काय करू इथं घरी? मी येऊ का?
तू तुपली सोय कर.
ना ना, तिथं म्हणते तू सोय करतो आता.
हा.
होय का? तर हे बघा, बहिणी कुंदा बनिला आहे, पपईचा कुंदा. तुम्हाला उद्या नक्की बघायला भेटेल. आणि नाना तर त्यांचे झाले भांडणं दोघांच्या कुंद्यावरून.
मला द्यायला खायला.
नानाला कुंदा द्याय ना बाई. बाई म्हणते मी एकटीच खाते. <laughs> आता काय करायचं?
मी
खाऊन घेईन मी.
भांडणं आले नाना तुमच्या दोघांचे.
कोणाला देणार कोणाला देणारच नाही ते.
कोणालाच नाही देणार ते आता. भांडणं आलेत ना, तुम्ही कसं काय मागत तिला?
मला पाहिजे खायला.
भांडणं आलेले तुमचे.
हा, मला.
मग
डोकायचं नाही,
<laughs> डोकायचं नाही
नाही.
डोकायचंच नाही अजिबात.
ते सांडशी माग. त्यातला सगळ्यात वाईट दिवस तुम्हाला दाखवू का? हे बघा, हे वाईट दिवस आहे. येताना एकदम हसत येत असतो. आज ड्युटीवर चाललाय ना तर तोंड एकदम मनातून नाही हसत तो, वरतून. आपले नाही का ह्यो माऊली नाही का, म्हणजे आपले माऊली जे पंढरीच्या वाटेत जातात ना ते देवासाठी एकदम हसत जातात. ह्यो माऊली दुःखात आहे. ह्यो चाललाय ड्युटीवरती, पण आता
एक स्माईल आहे, एक स्माईल.
ते जन्मभूमी टू कर्मभूमी आज
एक स्माईल म्हणतो हा.
फिक्स माहिली. चेहरा किती उतरलाय बघा. आपल्यासोबत बी होतं, माझ्यासोबत बी झालं होतं शिबोर जाताना, म्हणून मी थांबलोय घरी. आता फौजी निघले बॉर्डरवरती. चला आता टेम्पो बसून देऊ आणला.
आता 9 वाजता.
जा जपून जा, गेला कॉल कर मग.
हा.
तर जाऊ द्या, दिवसभराचे जे मजा मस्ती वगैरे झाली आहे ती जाऊ द्या, एका साईडला राहू द्या. पण आपल्याला एक आयुष्यामध्ये तुम्हाला एक रियालिटी गोष्ट शिकू का? म्हणजे आपण आजकालची मी पिढी जे बघतो ना, आपण भांडण वगैरे केलं ना तर ते भांडण कुठपर्यंत नेऊन घालतो. पण तुम्हाला एकदम रियालिटीचे भांडणं दाखवू मी आज. हे बघा, तर बघा दिवसभर हसून खेळून भांडून बघा दोघं सोबत जेवत आहेत.
संगत.
हे जेवण जगता आलं पाहिजे तर आपण जगलो म्हणायचं खरं. बघा दोघं किती एकदम हसून खेळून जगत आहे का?
बघ कसे खाली काना काना खाली हो, माझ्याकडे बघू बघू खाली आहे का?
खरंच खरं सुख यांच्याकडे बघा तुम्ही दोघं
आणि भांडते बी माझ्या संग, आणि बघ मग खाती बी काना काना.
हसून खेळून भांडून इथं असं जगता आलं ना तर आपण खरं जगलो म्हणायचं, नाहीतर काही नाही आयुष्यात.
हे.
तर आशा आहे की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. तर असाच आपला नवीन ब्लॉग बघण्यासाठी तर तुम्ही अजून पण आपल्या जर आयडिया सबस्क्राईब नसतं केलं तर पटकन जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस करू नका. तर भेटूया उद्या, तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, टेक केअर.